नमस्कार. कुकडेश्वरला आपण भेट दिलेली आहे. लोकांची अपेक्षा होती काही तर कळस होणं गरजेचं आहे, परंतु तशी काही घोषणा झाली नाही. जे मंजूर काम आहे ते फक्त फरशी आणि कुंपण करायचं आहे. लोकांचा भ्रमनिरास झालाय.
हे बघा, आत्ता सध्या आम्ही मंदिराला हात लावत नाही. अतुल बेनके यांनी त्या मंदिराची बाजूची डागडुजी करण्यासाठी संरक्षण भिंत असेल किंवा बाकीचं जे दगडी फ्लोरिंग असेल, सुशोभीकरण असेल साईडचं, त्या कामासाठी 2 कोटी 87 लाख रुपये मंजूर करून आणले. राहिला प्रश्न तर याचा आपण DPR मंजूर झालेला आहे, त्याला आपण पैसे पण टाकलेले 5 कोटी. आता त्याचं स्क्रुटिनी चालू आहे आणि त्यासाठी कळस होईल आणि असं दोघांनी या ठिकाणी जाहीर केलं.
परंतु तुम्ही या अगोदरही कळस होईल असं प्रत्येक पंचवार्षिकला जाहीर केलं होतं दोघांनी देखील, परंतु कळस होत नाही. यामध्ये अपयश कोणाचं आहे?
अपयश काय नाही, अडचणी ह्या पुरातत्व विभागाच्या आहेत. त्यांना ह्या ठिकाणी कळस नव्हताच पूर्वी असं त्या पुरातत्व विभागाचं म्हणणं होतं. आता ते काही पुरावे आमच्या हाती आले, त्यांचं काय म्हणणं तुम्ही दाखवा हे मंदिर पुरातन काळामध्ये याला कळस होता, हे प्रूफ दाखवा असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यानंतर आम्ही करू. पण आता ती प्रोसेस आता चालू झाली, काही पुरावे आम्हाला मिळाले ते आम्ही सादर केलेले, त्याच्यात त्यांचा स्टडी चालू आहे.
आता आमदार तुमच्यासोबत गाडीमध्ये फिरताय, काय आता तुम्ही जेव्हा गाडीमध्ये येत होते लोकांच्या उलट सुलट चर्चा चालू झाल्या, हे कोणतं राजकारण आहे?
काही उलट सुलट नाही, आम्ही दोघंही महायुतीतले घटक आहोत. महायुतीमध्ये जो काही उमेदवार असेल, जे काही काम असेल भविष्यामध्ये, सगळ्या निवडणुका ह्या भविष्य काळामध्ये आम्ही एकत्रितपणे लढणार आहे. तिन्ही पक्ष, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी. त्याच्यामुळं महायुतीतले आम्ही एकमेकाशी संबंधित असल्यामुळे याच्यामध्ये उलट सुलट चर्चा करण्याचं कारण नाही. लोकांना कळलं पाहिजे की महायुती आहे, जसं तिकडं महाविकास आघाडी आहे, तिकडं नाही का उलट सुलट चर्चा होते. त्यामुळे हे स्वाभाविक आहे. आम्ही सगळे एकत्र विकास कामासाठी सगळे.
नाना पटेकरांना अजित पवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार आहेत अशी चर्चा आहे.
मला काय तसं वाटत नाही. 4 दिवसापूर्वी नाना पाटेकर पुण्यावरून नाशिकला जाताना त्यांनी माझे होर्डिंग पाहिले. ते माझे मित्र आहेत. सकाळी पहाटे 6 वाजता मला फोन केला, अरे शिवाजीराव तुमचं सगळं जोरात चाललंय, चांगले होर्डिंग आहेत. म्हटलं नाना तुम्ही उभे राहताय का? छे छे छे, माझं काम नाही ते, असं त्यांनी मला सांगितलंय. मला नाही वाटत नाना उमेदवार आहे. आता मीडिया काही चालवतो, मीडियाने शिरूर लोकसभा मतदारसंघात 7-8 उमेदवार फिरवले, कधी हा कधी तो, कधी हा कधी तो, सकाळी एक संध्याकाळी एक. त्यामुळं मीडियाचं स्पेक्युलेशन आहे. जोपर्यंत आमचे महायुतीचे नेते एकत्र बसत नाहीत, जागा वाटप होत नाही, तोपर्यंत हे चालत राहणार.
आढळराव पाटलांना राष्ट्रवादीच्याच आमदारांचा विरोध आहे अशा बातम्या येतात, चर्चा होतात, काय तुमचं म्हणणं आहे?
कसं आहे त्याच्यामध्ये त्या बातम्या अशा आहेत की अतुल बेनके यांचा विरोध. आता तुम्हीच विचारा, पेपरमध्ये बातमी आहे ना.
नाही नाही, असं
म्हणजे माझं काय असं आहे की विरोध काय वगैरे हे गोष्टी नंतरच्या आहेत. अगोदर जागा वाटप तर होऊ द्या. का कोणा समजा ही जागा आम्हाला शिवसेनेला झाली तरी ते आमचं काम करणार आहे. जागा वाटप झालेलं नाही.
मगाशी तर ते बोलताना बोललेत की आढळराव पाटलांच्या पाठीमागं राहा, मग याचा काय अर्थ घ्यायचा आमदार साहेब?
मग राहा म्हणजे राहा.
निवडणुकीला
नाही, कसं आहे, आता महायुती आहे, महायुतीतले दादा आमचे एक सिनियर नेते आहेत आणि आमचे नेते अजितदादा पवार साहेब आहेत. अजितदादा सांगतील त्या पद्धतीने होईल.
तुम्ही मागं एका वृत्तवाहिनीला दिलेल्या याच्यामध्ये तुम्ही म्हटले की राष्ट्रवादीचाच उमेदवार हवाय, आयात उमेदवार नकोय. आता तुमचं काय भूमिका आहे?
आयात उमेदवार नको मी असं कधीही म्हणालो नाही. राष्ट्रवादीचा उमेदवार पाहिजे असं मी म्हणालो होतो. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये महाराष्ट्रभर जिथे जिथे उमेदवार उभे राहतील त्याच्यामध्ये क्षमतेचा उमेदवार कोण असेल याची क्रायटेरिया धरली जाईल. मग तो आयात निर्यात असा विषय नसतो. जेव्हा तीन पक्ष एकत्र बसतात तेव्हा उमेदवारीची आदलाबदली होती आणि म्हणून उमेदवार कोण जाहीर करायचा हे तीन नेत्यांचा तो अधिकार आहे आणि तो लवकर ते जाहीर करतील. मी राष्ट्रवादीचा घटक आहे. माझं वैयक्तिक मत असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर उमेदवार असावा असं माझं मत आहे. पण तरी सुद्धा महायुतीने एखादा उमेदवार दिला तर त्याच्या पाठीमागे अजितदादा मला जे आदेश देतील त्याच्या मागे मी उभं राहणार.
मग तुम्हाला असं का वाटतं का तुमची आणि आढळरावांची मैत्री जुनी आहे तुमच्या वडिलांपासून, तरी बी तुम्ही म्हणताय की राष्ट्रवादीचा उमेदवार हवाय, यांना विरोध का?
त्यांचे आणि माझे वैयक्तिक कौटुंबिक संबंध आहेत. मी त्यांच्या मुलासारखा आहे. माझ्या वडिलांचे ते जुने मित्र आहेत. मी लहानपणापासून त्यांना बघत आलोय. आम्ही अनेक ठिकाणी फिरायला, एकमेकाच्या घरी जाणं येणं तसं राहिलेलं आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे. मी कुठं राष्ट्र दुसऱ्या याच्या पक्षामध्ये जाणार नाही. ते जरी शिवसेनेमध्ये होते तरी आमचे सलोख्याचे संबंध होते, पण आमचे राजकीय संघर्ष होतेच. वैचारिक आम्ही विरोधी होतोच, पण आमच्या एकमेकांमध्ये कधी माझ्या वडिलांनी दुश्मनी येऊन दिले नाही, मी दुश्मनी येऊन दिली नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच पुरस्कर्ता असणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार असावा हे जुन्नर तालुक्याचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रमुख म्हणून हे माझं मत आहे. माझ्या मताला काही कोण बांधील राहील असं काही नाही. जे वरचे नेते सांगतील त्या पद्धतीने होईल.
जेव्हा अमोल कोल्हे शिवसेनेमधून राष्ट्रवादी मध्ये आले ते तुम्हाला चालतात, मग आढळराव पाटील का चालत नाही?
मी चालत नाही असं काय कधी म्हटलं?
राष्ट्रवादीचाच उमेदवार हवाय असं तुमची मागणी करतात.
अहो मग तेच राष्ट्रवादीचे उमेदवार झाले तर सोन्याहून पिवळं ना.
का नाही? बरोबर आहे का नाही? असं माझं मत आहे. शेवटी नेते जे निर्णय घेतील त्याच्या पद्धतीने पुढे होईल.
बरं, इथं तुम्ही आलात, तुम्ही जवळजवळ 500 मीटर चालत आलात, इथला विकास झालेला नाही, रस्ता खूप अरुंद आहे.
हा रस्ता जवळपास किती मला फिगर माहिती आहे, 60 लाख होईल ना? 60 लाखाचा तेव्हापासून इथपर्यंत आपण केलेला आहे. आता जो नेक्स्ट रस्ता होईल, दादा आणि आम्ही आमच्या गाडीतच चर्चा झाली, 5.5 मीटरचा रुंदीचा रस्ता, त्याच्या भोवताल 1-1 मीटरचा साईड पट्टी आणि 1-1 मीटरचं गटार, असे जवळपास 9.5, 10, 11 मीटरचा रस्ता आम्ही करू की जेणेकरून दोन्ही रस्ते इथं पास होतील. तर लोकांची संख्या वाढत आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर आता स्टेट बजेटमधून आपण आपल्यापासून इथपर्यंत वाईडनिंग करतोय रोडचं, इथून पुढे घाडगरपर्यंत करणार आणि ह्या रोडचं पण आम्ही ते करू.
बायपासची कामं माझ्या कार्यकाळामध्ये मंजूर झाली आणि मी ती पूर्णही केली, म्हणजे पूर्ण केली, असं सातत्याने अमोल कोल्हे सांगतायत. काय म्हणणं आहे तुमचं यावर?
त्यांच्या बोलण्याकडं फारसं गांभीर्याने घेऊ नये. सगळ्या जनतेला माहिती आहे बायपासची कामं कोणी केली, कुणी मंजुरी आणली. मी गडकरींचं भाषण, माझं भाषण लोकसभेतलं, हे सगळे पुरावे दाखवलेले आहेत. त्यामुळं त्यांना ती बोलायची सवय आहे, त्यांना बोलू द्या.
पण आता तुम्ही आता जनतेत फिरताय, कसा आहे प्रतिसाद तुम्हाला?
प्रचंड चांगला प्रतिसाद आहे. लोक सांगतायत लवकरात लवकर उभे राहा, माघार घेऊ नका, कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला खासदार करायचं, ही लोकांची भावना आहे सगळीकडे.